मंगळवारी संध्याकाळी चार वाजल्यापासून Kolhapur आतील दसरा चौक मैदानावर भाजप आणि dhananjay mahadik युवा शक्तीच्या वतीनं आयोजित दहीहंडी सोहळा रंगणार आहे. तब्बल तीन लाख रुपयांचं बक्षीस असलेल्या युवा शक्ती दहीहंडीची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. आज खासदार dhananjay mahadik यांनी दसरा चौक मैदानाला भेट देऊन दहीहंडी सोहळ्याच्या नियोजनाची पाहणी केली. साहसी खेळाचा दर्जा मिळालेल्या दहीहंडीमध्ये सुरक्षेचे सर्व नियम पाळले जातील, तसंच या स्पर्धेतून गोविंदा पथकांना प्रोत्साहन दिलं जाईल असं खासदार mahadik म्हणाले. मंगळवारी होणाऱ्या युवा शक्ती दहीहंडीला नागरिकांनी आवर्जून उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलंय.
dhananjay mahadik युवा शक्तीच्या वतीनं दरवर्षी ऐतिहासिक दसरा चौकात दहीहंडीचं आयोजन केलं जातं. तीन लाख रुपयांचं बक्षीस असणारी ही दहीहंडी संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. यंदा मंगळवार सत्तावीस ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजल्यापासून ऐतिहासिक दसरा चौकात युवा शक्तीचा दहीहंडी सोहळा रंगणार आहे. त्यासाठी दसरा चौकात भव्य मंडप उभारण्यात आलाय. आज सायंकाळी खासदार dhananjay mahadik यांनी दहीहंडीच्या तयारीची पाहणी केली. मुख्य व्यासपीठाला लागून महिलांसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. दोन क्रेनद्वारे सुमारे पंचेचाळीस फुटांवर दहीहंडी टांगली जाईल. तर मानवी मनोऱ्यावरील सर्वात वरच्या गोविंदाच्या सुरक्षेसाठी समिट ॲडव्हेंचर आणि हिल रायडर फाउंडेशनतर्फे सेफ्टी बेल्ट असणार आहे. या सर्व तयारीची पाहणी खासदार dhananjay mahadik यांनी केली. जास्तीत जास्त नागरिकांनी दहीहंडी उत्सवाचा आनंद घ्यावा असं आवाहन खासदार mahadik यांनी केलंय.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात भव्य आणि मानाची असणारी dhananjay mahadik युवा शक्तीची ऐतिहासिक अशा दसरा चौकातील जी दहीहंडी असते त्याची तयारी आता अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. सत्तावीस तारखेला संध्याकाळी पाच वाजता दसरा चौकामध्ये हा थरार सोहळा आपल्या सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. चौदा गोविंदा पथकं उद्या या स्पर्धेमध्ये सहभागी होत आहेत. प्रथम क्रमांकाचं जे बक्षीस आहे ते तीन लाख रुपये आहे आणि सहभागी सगळ्या संघांना पाच थर, सहा थर, सात थर, आठ थर वेगवेगळी बक्षिसं, भरघोस अशी बक्षिसं दिली जातात. सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी होत आहेत, ते पाच वाजल्यापासून सुरू होतील. पाच पंचवीस हजार लोक या परिसरामध्ये येतात, त्यांची सगळी व्यवस्था केलेली आहे, स्क्रीन्स लावलेले आहेत. सर्व गोविंदा पथकांच्या सेफ्टीची काळजी घेतली जाते, त्यांच्या भोजनाची व्यवस्था केली जाते. जिल्ह्याचे पालकमंत्री मुश्रीफ साहेब, माजी आमदार महादेवरावजी mahadik साहेब, खासदार, आमदार, सर्व लोकप्रतिनिधी, सर्व प्रशासकीय अधिकारी यांच्या समवेत उद्या साडेपाच वाजता उद्घाटनाचा सोहळा होणार आहे आणि मी आवाहन करतो की मोठ्या संख्येनं लोक या दहीहंडी सोहळ्याला उपस्थित राहावेत.
युवाशक्ती दहीहंडी स्पर्धेसाठी यंदा चौदा गोविंदा संघांची नोंदणी झाली आहे. संपूर्ण कार्यक्रमस्थळी उत्तम प्रकाश योजना करण्यात आली आहे. शिवाय दरवर्षीप्रमाणे यंदाही Channel B वरून दहीहंडीचं थेट प्रक्षेपण होणार आहे. सलामीपासून भरघोस बक्षीस आणि मुख्य तीन लाखाचं बक्षीस असलेल्या युवाशक्ती दहीहंडीचे यंदाचे मानकरी कोण असणार याबद्दल प्रचंड उत्सुकता आहे. बालाजी कलेक्शन, काले चेतक आणि वरद विनायक इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेड हे यावर्षीच्या युवाशक्ती दहीहंडीचे प्रायोजक आहेत. यावेळी चॅनल बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik, विश्वराज mahadik, उत्तम पाटील, संग्राम निकम, यशोराज पाटील, इंद्रजीत जाधव, उदय शेटके, अनिरुद्ध कोल्हापुरे, राजसिंह शेळके, सागर बगाडे, विजय टिपुगडे, महेश वासुदेव, किरण नकाते, देवराज बारदेसकर, बी न्यूजचे संपादक चारुदत्त जोशी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.